येवला तालुक्यातील देवदरी पाझर तलावमध्ये मच्छी बी सोडून मा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. मे महिन्यातच पावसानं हजेरी लावल्यामुळे पाझर तलावात पाणीसाठा वाढ आहे. गेल्या सोळा वर्षाची परंपरा असलेल्या आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी सोळा वर्षापूर्वी हैदराबादहून मच्छी बी आणून आदिवासी बांधवांसाठी आदिवासी बांधवांचं स्थलांतर थांबवण्यासाठी वीटभट्टी आणि ऊस तोडीसारख्या ठिकाणी आदिवासी बांधवांचं मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत होतं. हे थांबवण्यासाठी जिल्हा परिषद माननीय सदस्य प्रवीणजी गायकवाड यांनी या सर्व आदिवासी बांधवांचा गट करून मत्स्य शेती करण्यासाठी सुरुवात केल्यामुळे आज येवल्यातील पूर्व भागातल्या चौदा पाझर तलावांमध्ये मच्छी शेती चांगल्या प्रकारे आदिवासी बांधव करत आहेत. मच्छी शेतीमुळे त्यांचं स्थलांतर थांबलंय. आज देवदरी येथे पाझर तलावात एक लाख मच्छी बीज सोड सोडण्यात आले. राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या प्रतिमेचं पूजन करून तसेच एकलव्य प्रतिमेचं पूजन करून अहिल्यादेवी होळकर यांना मानवंदना देण्यात आली आहे. माजी सभापती प्रवीणजी गायकवाड यांनी अहिल्यादेवी होळकर विषयी माहिती दिली. गरिबांविषयी असलेली तळमळ, पाण्यासाठी केलेले मोठे काम हे आजही तीनशे वर्षांनंतर आपल्या सर्वसामान्यांसाठी प्रेरणादायी आहे. त्याकरिता तांत्रिक कुठलीही सुविधा उपलब्ध नसताना चांगल्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन करून सर्वसामान्यांचे तहान भागवण्याचं काम त्यांनी केलं. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी माजी सभापती प्रवीणजी गायकवाड, सरपंच जगन्नाथ मोरे, बाळू मोरे, विष्णू मोरे, मोहन गोदावरी, मच्छिंद्र मोरे, भाऊराव मोरे, हिरामण मोरे, राजाराम मोरे, साहेबराव गोदावरी, I V Gaikwad, ग्रामसेवक रामू मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
देवदरीच्या पाझर तलावामध्ये मत्स्यबीज सोडण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. त्यानिमित्त आज योगायोगाने राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. ती जयंती साजरी करून आज आदिवासी बांधवांनी ह्या देवदरीच्या पाझर तलावामध्ये गेल्या सोळा वर्षापासून जो उपक्रम आमचा चालू आहे, आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्धीसाठी गेल्या सोळा वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि चांगल्या पद्धतीनं आज म- येवला तालुक्याच्या पूर्व भागामध्ये चौदा पाझर तलावामध्ये मत्स्यबीज सोडण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आदिवासी बांधवांच्या उदरनिर्वाहासाठी हा हाती घेतलेला उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्सेस झालेला आहे. मी आदिवासी बांधवांच्या ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या त्या सगळ्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील असू. आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. त्यांचा सुद्धा मानस होता का कष्टकऱ्यांच्या, कामगाराचा त्यांना हाताला काम मिळालं पाहिजे. लोक जी गोरगरीब आहे, जनता आहे, ती खऱ्या अर्थानं पुढं आले पाहिजे. त्यांचाही वारसा घेऊन आम्ही त्या जयंतीनिमित्त अ, आपल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जी जयंती आज देवदरीत सगळेच सरपंच, उपसरपंच आणि आदिवासी बांधव उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून धन्यवाद देतो.